दाताला किंवा दाढेला लागलेली कीड, त्यासोबतच पिवळे दात होणे, तोंडाचा घाण वास येणे, हिरड्यावर सूज येणे, दातामधून रक्त येणे किंवा दाढ दुखणे अशा प्रकारचे तोंडाचे ओरल प्रॉब्लेम आपण दूर करण्यासाठी 3 घरगुती उपाय बघणार आहोत, ज्यामध्ये की एकही रुपया खर्च होणार नाही आणि हे तुमचे त्रास पूर्णपणे नाहीसे होतील. कारण की अशा प्रकारचे त्रास झाले की खूप जास्त दुखायला लागतं, सहन होत नाही, डॉक्टरकडे गेल्यानंतर गोळ्या औषधं घेतली तरी आराम पडत नाही. बऱ्याच वेळा तर दाताला लागलेली कीड, त्यामुळे दाढ काढावी लागते आणि अजूनच पैसे खर्च होतात आणि जास्त त्रास होतो. पण आजपासून तुम्हाला हे सर्व त्रास सहन करायची अजिबात गरज पडणार नाही. तीनही उपाय खूपच इफेक्टिव्ह आहे. जो सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही हे त्रास दूर करू शकता. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि हो, आवडल्यास शेअर करा. चला तर मग इथे आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे खायचा सोडा. इथे बघू शकता खायचा सोडा अगदी थोडासा आपल्याला वापरायचा आहे, अर्धा चमचापेक्षाही मी कमी घेतलेला आहे. एका व्यक्तीसाठी हे प्रमाण पुरेसं आहे. आता बघा, आपल्या घरामधीलच आपण वस्तू वापरत आहोत. आणि त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं मीठ, अगदी थोडंसं मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे इथे लिंबू, लिंबाचा थोडासा रस आपण यामध्ये पिळून घेणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता थोडासा लिंबाचा रस यामध्ये टाकला की खायचा सोडा टाकलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित आपण याला आता मिक्स करून घेऊया, जेणेकरून यामध्ये छान बबल्स तयार होतात आणि एक रिॲक्शन तयार होतं. आता बघा, इथे आपण इनो किंवा बेकिंग सोडा वापरायचा नाही, खायचा सोडाच वापरायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे टूथपेस्ट. तुम्ही कोणतंही टूथपेस्ट इथे वापरू शकता जे तुम्ही रेग्युलर ब्रश करण्यासाठी वापरतात ते. आणि त्यानंतर याला आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत. आपला हा पहिला उपाय आहे, तर याला कधी कुठे कसं वापरायचं ते बघूयात. तुम्ही दिवसभरामध्ये किती वेळा ब्रश करता हे मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की बरेच जण एकच वेळा ब्रश करत असतील सकाळी, पण सकाळी उठल्यानंतर एक वेळा आणि रात्री झोपण्या अगोदर एक वेळा ब्रश केला पाहिजे. 2 वेळा ब्रश नक्की केला पाहिजे, ज्यामुळे काय होतं, आपल्या तोंडामध्ये जे अन्नाचे कण राहतात जेवल्यानंतर रात्री ते पूर्णपणे निघून जातात. आणि जर ते अन्नाचे कण तसेच राहिले आपल्या दातांमध्ये अडकलेले किंवा तोंडामध्ये, तर त्यामध्ये कसं रात्रभरामध्ये एक तर ते जर्म्स तिथे जंतू तयार होतात, त्यासोबतच ते अन्नाचे कण सडतात आणि तिथे एक प्रकारचा घाण वास येतो. त्यामुळे बऱ्याच जणांच्या तोंडाचा आपण तोंड जरी धुतलं, स्वच्छ जरी केलं तरी त्यामधून दुर्गंधी येते, त्यासोबतच दात पिवळे होतात आणि दाताला कीड लागते. आता बघा, हे आपण तयार केलेली पेस्ट ब्रशवरती आपल्याला घ्यायची आहे आणि सकाळी आणि रात्री 2 वेळा याने आपण ब्रश करायचा आहे. तुम्हाला जर खूप जास्त त्रास असेल तर एक आठवडाभर ब्रश करा आणि आत्ताच त्रास सुरू झालेला असेल तर तुम्ही 2-3 दिवस जर ब्रश केला तरी तुमचा पूर्ण त्रास नाहीसा होईल. याला प्रत्येक वेळी फ्रेश बनवायचं आणि फ्रेश वापरायचं. जर तुमचे दात पिवळे झाले असतील, बरेच जण कसं पान सुपारी खातात त्यामुळे देखील दात खूप जास्त घाणेरडे होतात, तर ते देखील दात स्वच्छ करण्यासाठी तुम्हाला हा उपाय कामी येईल. त्यासोबतच दातामधून रक्त येत असेल, हिरड्या सुजल्या असतील तर त्यासाठी देखील तुम्हाला हा उपाय कामी येईल. आणि दात जर किडली असेल किंवा तुम्हाला जर दात गळत असतील किंवा दाढ दुखत असेल तर त्यासाठी काय करायचं ते बघूयात. आता इथे बघा, आपल्याला घ्यायचं आहे 1-2 ग्लास पाणी आणि त्यानंतर इथे आपल्याला घ्यायची आहे दालचिनी. दालचिनीचे मी 2-3 तुकडे घेतलेले आहेत आणि ते आपण या पाण्यामध्ये टाकणार आहोत. वास येत असणारी फ्रेश दालचिनी घ्यायची आहे, अगदी खूप दिवसाची खराब झालेली दालचिनी वापरायची नाही, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तर याचे तुकडे मी आता या पाण्यात टाकलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे मीठ, अगदी अर्धा चमचा एवढं मीठ मी घेतलेलं आहे, 2 ग्लाससाठी अर्धा चमचा. त्यानंतर इथे आपल्याला टाकायची आहे यामध्ये थोडीशी हळद. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तुम्ही डॉक्टरकडे जरी गेलात तरीही डॉक्टर देखील तुम्हाला हा उपाय सांगतात, कारण की खूपच इफेक्टिव्ह आणि पूर्वीपासून हा उपाय चालत आलेला आहे, ज्याचा की 100% रिझल्ट मिळतो. फक्त योग्य पद्धतीने याला वापरायला पाहिजे. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे तुळशीची पानं. तुळशीची पानं मी इथे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत आणि त्यानंतरच आपण यामध्ये याला टाकणार आहोत. 4 पानं मी टोटल टाकलेली आहेत. छोटी पानं असतील तर 4-5 अजून टाका आणि व्यवस्थित याला गॅसवरती ठेवून आपल्याला उकळी येऊपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. या वस्तू पूर्णपणे यामध्ये छान गरम झाल्या की आता गॅस बंद करायचा. आता हे जे लिक्विड आहे ते कधी कुठे कसं वापरायचं ते बघूयात. तुमच्या जर तोंडामधून दुर्गंधी येत असेल ब्रश करून देखील तर तुम्हाला हे पाणी खूप छान रिझल्ट देऊ शकतं. इथे बघा, आता दिवसभरामध्ये 3 ते 4 वेळा या पाण्याने आपल्याला गुळण्या करायच्या आहेत. म्हणजे तोंडामध्ये पाणी घ्यायचं, गिळायचं नाही, फक्त गालामध्ये इकडे तिकडे तोंडामध्ये पाणी फिरवायचं, कोमट पाणी फिरवायचं, थंड नाही. थोडंसं जेवढं सहन होतं तेवढं कोमट पाणी घ्या आणि थोडंसं इकडे तिकडे फिरवून बाहेर काढायचं. आता बघा, दाढ जर दुखत असेल, दाढाला कीड लागलेली असेल तर हे जे पाणी आहे ते दाढाला जिथे कीड लागलेली आहे ज्या साईडला थोडा वेळ त्या ठिकाणी थांबून ठेवायचं. पहिल्याच दिवशी आराम वाटेल. जास्त त्रास असेल तर आठवडाभर करा किंवा 2-3 दिवस जरी केलं तरी तुम्हाला पूर्णपणे आराम भेटेल. यानंतर बघा, इथे आता तुळशीची 2-3 पानं मी घेतलेली आहेत. बऱ्याच वेळा काय होतं, दाढ जी किडते त्याला आपण डॉक्टरकडे जाऊन एकतर त्यामध्ये भरून घेतो किंवा ती दाढ काढावीच लागते. तर दाढाला किंवा दाताला लागलेली कीड कशी थांबवायची त्यासाठी इथे हा उपाय आहे. तर यासाठी आपल्याला इथे तुळशीची पानं 2-3 अशी घ्यायची आहेत आणि याला एकतर थोडंसं बारीक करून, तुमचे जर 3-4 दाढ किडलेले असतील तर जास्त पानं घ्या आणि खलबत्त्यामध्ये याला थोडंसं बारीक करा. आता इथे बघा, मी 2 पानं अशा प्रकारे बारीक करून दाखवत आहे. एक तर काय या पानाचा, तुळशीच्या पानाचा रस काढायचा किंवा जर रस निघत नसेल, कारण की जास्त पानं लागतात रस काढण्यासाठी आणि रस तसाही थोडासा व्यवस्थित बसणार नाही त्या ठिकाणी, त्यामुळे काय करायचं, या जे पानं आहेत त्याला असं थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं, जेणेकरून कसं यामधून थोडा थोडा रस निघायला सुरुवात होते. तर याला मी असं थोडंसं बारीक करून घेत आहे.
जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, तुळशीचे औषधीय भरपूर गुण आहेत आणि दातामधील किडा काढण्यासाठी किंवा दाताला लागलेली कीड कमी करण्यासाठी देखील याचा खूप उपयोग होतो. त्यासोबतच तोंडामधून जर दुर्गंधी येत असेल तर ती घालवण्यासाठी देखील तुळशीच्या पानाचा काढा करून घ्यावा किंवा तुळशीचं जसं आपण पानं टाकून पाणी उकळून घेतलं ती देखील तुम्हाला खूप इफेक्टिव्ह मेथड आहे, नक्की 100% रिझल्ट मिळेल. आणि असंही तुळशीचं पान काढून स्वच्छ धुवून जर याला आपण चावून खाल्लं त्यामुळे देखील खूप छान आपले दात निरोगी राहतात. आणि इथे बघा, आता याला मी बारीक असं केलेलं आहे. आता हे जे बारीक याचा भाग आहे तो आपल्याला जिथे दाढ किडलेली आहे त्या ठिकाणी ठेवायचा आहे. इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये साईडला दाखवते की कसा ठेवायचा. जिथे दाढ किडलेली असते तिथे थोडासा कसं खड्डा तयार होतो किंवा पोकळ भाग असतो, त्या भागामध्ये आपल्याला हे थोडा एक तर रस टाकायचा किंवा हे पान असे थोडेसे ठेवायचे, 2 मिनिट ठेवायचे, 2 मिनिटानंतर काढून टाकायचे, ठेवायचे आणि तोंड बंद करायचं. खूप छान आराम वाटतो, पूर्णपणे कीड निघून जाते. रोज 2 ते 3 वेळा 3 ते 4 दिवस हा उपाय करायचा आहे, पूर्णपणे त्रास नाहीसा होईल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.